चोराडे विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी योगेश पिसाळ यांची निवड. खटाव तालुक्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या चोराडे गावच्या विकास सेवा सोसायटीच्या चेअरमनपदी योगेश सुरेश पिसाळ यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. चेअरमन नारायण पिसाळ यांनी आपल्या चेअरमनपदाचा राजीनामा दिल्यानंतर रिक्त असलेल्या पदावरती सुर योगेश सुरेश पिसाळ यांचा एक अर्ज दाखल झाल्याने निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी योगेश पिसाळ यांची चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्याची झाल्याची घोषणा केली आहे. यावेळी मावळते chairman Narayan Pisal, vice chairman Yashwant Pisal, सचिव संजय पिसाळ व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. चेअरमन योगेश पिसाळ हे अतिशय अभ्यासू, सुसंस्कृत असल्याने ग्रामस्थांमध्ये आनंदाचे वातावरण पसरले आहे. योगेश पिसाळ हे पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेते सुहासदादा पिसाळ यांचे निकटवर्तीय असल्याने सोसायटीला युवा चेअरमन मिळाला आहे. यावेळी माजी खासदार श्री श्रीनिवास पाटील, माजी सहकार मंत्री तथा माजी आमदार बाळासाहेब पाटील, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष रणजितसिंह देशमुख, जितेंद्रदादा पवार, सुरेश बापू पाटील, संतोष घारगे अण्णा, सुहासदादा पिसाळ, कृष्णत पिसाळ, सुधाकर कुंभार, बापूशेठ पिसाळ, दादासाहेब दगडे तसेच रयत क्रांती संघटनेचे खटाव तालुका अध्यक्ष नितीन काका कुलकर्णी, नवनाथ पिसाळ, पैलवान युवराज पिसाळ व चोराडे ग्रामस्थांनी अभिनंदन केले आहे. R P S star news पत्रकार प्रमोद देवाडिगा.